नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला एक नवीन ब्लॉग आहे, तो तुम्ही पूर्ण ऐकावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि हे एक महिलेचा एक कहाणी आहे, एक लेडीज, एक महिला, आणि ती जे स्वतः गाडी चालवती ती म्हणजे मीच आहे जी गाडी चालवते. पण सगळ्यात आधी कुणी जर मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणत राहील. नवनवीन आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण आता ही सुरुवात आहे. मी गाडी चालवते हे तर सगळ्यांना माहितीच आहे, पण आता जे जे व्हिडिओ पुढं बघतील आता त्यांना त्यांना बहुतेक माहिती होईल. काही लोकांना माहिती आहे, प्रत्येक तालुक्यालाच माहिती आहे, कर्जत तालुक्यामध्येच माहिती सगळ्यांना की मी गाडी चालवते. हे बाहेरमध्ये कोणाला माहिती नाही आहे मी गाडी चालवते. आज आम्ही गेलो होतो याला बिग वनला काम करण्यासाठी. तर बिग वनला गेलो तर तिकडं आम्ही बिग वनला पार खडकी मलठणमध्ये गेलो होतो वस्तीवर एका. तर आमची दीदी म्हटली की गाडी मम्मी खूप खराब झाली आणि वाहतं पाणी आहे, तर मम्मी आपण आज गाडी धुवू. खरं तर गाडी ही स्वच्छ ठेवायला मला पण आवडतं, कारण की जसं मी एवढं मला असं कधी कधी वाटतं, तुम्ही हसता मित्रांनो, मला असं वाटतं मी स्वतः एवढं, मला असं वाटतं मी एवढी छान राहते आणि मी इस्त्रीशिवाय मी कपडे घालत नाहीत असं मला वाटतं. तर मी गाडी पण कधी असं खराब ठेवावं असं मला कधीच वाटत नाही. पण काय झालं आहे, पावसामुळं आता गाड्या खूप सारख्याच खराब व्हायला लागल्या. कुठं कच्च्या रस्त्याने गेल्या ना की पावसामुळं पूर्ण पांढरी गाडी असल्यामुळं सारखी खराब होती. तर दीदी म्हणले आज वाहतं पाणी आहे, तर मग मी आपण आज गाडी धुवू एकदम स्वच्छ टाकाटक. म्हणलं ठीक आहे, ओके, काहीच अडचण नाही. मग गाडी लावली तिथं साईडला पुलाजवळ एका मलठणची एक वस्ती आहे, त्या वस्तीवर गाडी लावली. तिथं वाहतं पाणी होतं एका रेल्वे पटरीजवळ. तर त्या रेल्वे पटरीजवळ गाडी लावली आणि आम्ही लागलो आता गाडी धुवायला. तर तुम्ही पण बघा, एका महिलेची ही कहाणी आहे की ती गाडी पण स्वतःच चालवती, काम पण स्वतःच करते. मी मार्केटिंगचं काम करते, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं काम पण मी स्वतःच करते, गाडी पण मी स्वतःच चालवते, गाडीला भाडं असतं ते भाडं पण मी स्वतःच करते. सगळ्या काही गोष्टी एवढ्या मी हँडल करण्याचा मी प्रयत्न करते. तर मला असं वाटतं माझ्या वागण्यातून कोणीतरी अजून शिकायला पाहिजे, छान छानपैकी शिकायला पाहिजे. महिलांनी मागं राहायला नाही पाहिजे, महिलांनी सक्सेस वुमन व्हायला पाहिजे. महिला असं नाही आहे, महिला एक घर चालवणारी व्यक्ती आहे हे मी मान्यच करते.
कदाचित माझं बोलणं इथं काही पुरुषांना पटणार नाही, पण त्यासाठी मी एक अजून गोष्ट विषय असा आहे की हा विषय कुणाला पटावा म्हणून नाही, पण एका महिलेने तिच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. ही जीवनाची सत्य परिस्थिती आहे. वेळ काय आपल्याला सांगून येत नाही. आणि नवरा असो, जोडीदार असो, भाऊ असो, बाप असो, कोणी असो, XYZ, तो आपल्या जीवनाला शेवट जाईल ह्या गळेत राहून शेनी आपण आपलं जीवनात कुठंतरी सक्सेस व्हायचं थांबवायचं नाही. जरी लग्न झालं तर तुमच्या एक दुसऱ्याने एक दुसऱ्याला हेल्प होती. जर एका महिलेने जॉब केला किंवा एका महिलेने काम जर केलं तर त्या नवऱ्याला पण तिचा सपोर्ट होतो आणि नवऱ्यांनी पण त्या महिलेला काम करून द्यायला हवं. का माहिती का? कारण की ती स्वतःवर निर्भर राहील आणि ती स्वतः जर दोन पैसे कमवेल आणि दोन पैसे कमवायच्या ह्याच्यात लागली तर म्हणजे तुमच्या घरामध्ये एक कुठंतरी वादविवाद जसं होतात, म्हणतात की दिवसभर नवरा काम करतो आणि संध्याकाळी जेव्हा नवरा थकून भाकून घरी येतो, ज्यावेळेस तो थकून घरी येतो तर त्याला असं वाटतं कुठंतरी मला बायकोनी एक ग्लासभर पाणी चांगलं द्यावं आणि कुठं मला तरी एक कपभर चहा बनवून द्यावा. जर तुम्हाला ह्या सुखेची जर तुम्हाला अपेक्षा पाहिजे असेल तर तुम्हाला त्या महिलेला पण काम करायची संधी द्यावी लागेल. तिला पण ह्या गोष्टीची जाणीव तिला पण करून द्यावी लागेल की तुम्ही किती कष्ट करता आणि तुम्ही ती ज्या पैशासाठी तुम्ही बाहेर पडता त्या पैशासाठी किती कष्ट लागतं, किती त्रास होतो हे तिला कळायला हवं. ज्यावेळेस त्या महिलेला कळेल ना की तुम्ही एवढं कष्ट करता, एवढं काम करता, कशासाठी करता, घर चालवण्यासाठी करता, एक दोन लेकरांचे पोट भरण्यासाठी करता, त्यांच्या शिक्षणासाठी करता, आपल्या घराचा अख्खा घराचा गाडा चालवण्यासाठी आपण एवढं सगळं कष्ट करतो, आपल्यावर कोणाचं कर्ज नाही व्हावं, आपल्या दारात कधी कोणी उभा राहावा नाही, आपली एक सुखाची जिंदगी जगावी आणि एका आपल्या बायकोला चांगलं जीवन मिळावं, आपल्या मुलांना चांगलं जीवन मिळावं, आपल्याला कुठंतरी चांगलं जीवन मिळावं, आपल्याला कुठंतरी इज्जत मिळावी म्हणून आपण कष्ट करतो. प्रत्येक व्यक्ती हा कष्टामागं पळतो, प्रत्येक व्यक्ती हा पैशामागं पळतो आणि ती साहजिक गोष्ट आहे. पैशामागं पळणं ही साहजिक गोष्ट आहे, पण ती कष्टाने पळलं ना तर ती अतिउत्तम गोष्ट आहे. पण तुम्हाला सांगते, ह्या जीवनामध्ये लोक म्हणतात माणुसकी, माणुसकी 100% पाहिजे माणसाला. माणुसकी ही ठेवणं लई महत्त्वाची, पण माणुसकीसोबत पैसा ठेवणं बी महत्त्वाचं आहे मित्रांनो. पैसा नसेल तर आपल्याला कोणीच इज्जत देत नाही, ना तर आई इज्जत देते, ना तर भाऊ इज्जत देतो, ना तर बाप इज्जत देते, ना तर कोणीच इज्जत देत नाही. शेवट तुम्हाला सांगते, तुमची बायकोसुद्धा तुम्हाला जर ती बायको जर संसारिक असेल आणि ती बायको खरंच जीवनसाथी तुमची असेल तर ती दुःखातही तुमची साथ देईल. नाहीतर ह्या जगाची परिस्थिती अशी झालेली आहे, आत्ताच्या काळाची परिस्थिती अशी झालेली आहे की पैसा नसेल तर वेळेवर बायको नवऱ्याला साथ देत नाही आणि नवराही बायकोला साथ देत नाही. काही काही घरांची परिस्थिती अशी झालेली आहे, ती मी तुम्हाला सांगते. मी जगात फिरते, मी घरोघर फिरते, त्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी मला थोड्याशा जाणीव आहे. माझ्याकडं भरपूर अनुभव आहे आणि त्या अनुभवातून मी खूप काही गोष्टी तुम्हाला शिकवण्याचा किंवा तुम्हाला खूप काही सांगण्याचा मी प्रयत्न करेन. माझ्याकडून जेवढं चांगलं सांगता येईल, माझ्याकडून जेवढं चांगलं बोलता येईल, मी तेवढं बोलण्याचा मी प्रयत्न करेन. जरी इथं माझं काही तुम्हाला बोलण्यात काही कुठं चुकत असेल तर मित्रांनो 100% मला कमेंट करून सांगा की ताई, बाई, अक्का, मावशी, बाई काही म्हणा, बहीण म्हणा, आई म्हणा, मावशी म्हणा, काकू म्हणा, मैत्रीण म्हणा, काही म्हणा, पण मला सांगा की तू चुकली आहे आणि तू आज चुकीचं बोलली आहे आणि चुकीचं बोलून शिनी तू आज जगाला प्रदर्शन केलं आहे. तर मी आपले शब्द मी जागेवर थांबवण्याचा प्रयत्न करेन आणि वेगळं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करेन. पण मला तरी असं वाटतं मी कुठं चुकत नाही आहे, मी सत्य तेच बोलले आहे आणि मी माझ्या वागण्यातून, माझ्या बोलण्यातून, माझ्या राहणीमानातून किंवा माझ्या अनुभवाच्या बोलातून मी तुम्हाला बोललेली आहे. बघा, आज माझी मुलगी जे तुम्हाला दिसतीये ना व्हिडिओमध्ये समोर, आज तुम्हाला सांगू का, हिचं शिक्षण म्हणजे आता आठवीला ती आहे, आठवीला ती आहे. पण आम्ही दोघी पण व्हिडिओ बनवतो हे तुम्हाला माहितीच आहे. पण आम्हाला पण कुठंतरी सक्सेस व्हावं असं वाटतं. पैसा कुणाला नको आहे मित्रांनो, पैसा असं सगळ्या जगाला सगळ्यांनाच पाहिजे असतो, पैसा सगळ्यांनाच पाहिजे असतो. पण एवढ्याशा जीवाला कसं कळतं की आपली आई एवढी पळती, आपली आई एवढी गाडी चालवती, एवढं दिवस रात्र कष्ट करते. हां, मग आपण बी कुठंतरी लढायला पाहिजे, आपली पण कुठंतरी हेल्प होईल. माझ्या तर आज डोळ्यातूनच पाणी आलं मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ जर ऐकत असताल, इथपर्यंत जर ऐकत आला असताल तर पुढं पण ऐका. आज ती मला काय म्हटली माहिती आहे का, की मम्मी आपल्याला आहे ना व्हिडिओ बनवायचे तर आपण आपल्याला खूप मोठं बनायचं आहे आणि खूप मोठं बनून शिनी ना आपल्याला सगळ्यात आधी आपल्या दिदीला मदत करायची, आपल्या दिदीला एक सुखी संसार द्यायचा आहे, एक सुखी घर द्यायचं आहे, एक सुखी सुखी जीवन तिने जगावं म्हणून तिला एक सहानुभूती द्यायची आणि तिच्यासाठी मला कमवायचं, तिच्यासाठी मला पैसे कमवायचे. आणि मला पैसे ना मला स्वतःसाठी नाही कमवायचे. मम्मी तुला आणि मला किती पैसे लागतात गं, आपण दोघीच राहिलो, आपल्या दोघींना किती पैसे असे लागून लागून लागणार, आपल्याला काही लागत नाही. आपण जे काही करणार ना मम्मी आपल्या दिदीसाठीच करणार आणि आपण तिलाच देणार. माझ्या डोळ्यात अक्षरशः मित्रांनो माझ्या डोळ्यात खरंच मला इतकं वाईट वाटलं की एवढासा जीव आहे, किती विचार करते बघा तुम्ही. तुम्ही जर हा व्हिडिओ जर इथपर्यंत ऐकत आला असाल तर मित्रांनो, खरंच तुम्ही माझे व्हिडिओ खूप ऐकण्यासारखे राहणार आहे. इथून पुढचे व्हिडिओ जो आहे ना, ते खरंच 100% ऐकण्यासारखे राहणार आहे. तुम्ही ते 100% ऐकण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. मी पुरेपूर जगाला काहीतरी देण्याचा मी प्रयत्न करेन, चांगलं कुठंतरी घडण्याचा प्रयत्न करेन आणि चांगलंच काहीतरी देण्याचा मी 100% प्रयत्न करेन. माझ्याकडं अनुभव आहे, माझ्याकडं अनुभव सोडून शिनी माझ्याकडं जो कॉन्फिडन्स आहे तो मी 100% महिलांना देण्याचा मी प्रयत्न करेन. ज्या महिला घरात दडून बसलेल्या आहेत, ज्या महिलांना स्वतः काही काम करण्याची इच्छा होत नाही किंवा त्यांना काय करावं असं वाटतं, पण त्यांनी कसं काम करावं, कसं झिरोतून उभा राहावं, हे मी त्यांना पुरेपूर शिकवण्याचा मी प्रयत्न करेन आणि माझ्याच्याने जेवढं देता येईल मी तेवढं देण्याचा मी प्रयत्न करेन. पण माझ्यात थोडा कॉन्फिडन्स कुठंतरी माझा डगमगतो आहे, म्हणून मी अजून याच्यात पुरेपूर उतरली नाही आहे. पण तुमच्यासमोर फेस टू फेस मला बोलावंसं खूप वाटतं की मी फेस टू फेस महिलांना किंवा माझ्या भावांना, माझ्या मित्रांना, माझ्या ड्रायव्हर मित्रांना, सगळ्यांना मी बोलावं, सगळ्यांना मी सांगावं, माझ्या ड्रायव्हिंगबद्दल सांगावं, माझ्या अनुभवाबद्दल सांगावं, माझी जर्नी कशी झाली त्याबद्दल सांगावं. पण तुम्हाला खरं सांगते, माझं जे कॉन्फिडन्स आहे कुठंतरी डगमगतो आहे, त्यामुळे मी अजून पुरेपूर याच्यामध्ये उतरलेले नाही आहे. पण मी 100% याच्यात उतरण्याचा प्रयत्न करते, हळूहळू मी शिकण्याचा प्रयत्न करते आणि एक ना एक दिवस मी सगळ्यांच्या समोर येऊन मी भाषणात पण असं बोलण्याचा प्रयत्न करेन आणि सगळ्यांना समोरासमोर बोलण्याचा प्रयत्न करेन. पण मला असं वाटतं महिलांनो, माझ्या बहिणींनो, माझ्या आयांनो, माझ्या मावशांनो, तुम्हाला एकच सांगायची विनंती आहे माझ्या मैत्रिणींनो की तुम्ही जीवनात जगा आणि ज्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य नाही आहे, ज्या दुःखात आहे त्या दुःखात राहून काही उपयोग नाही आहे. स्वतःला बोलायला शिका, स्वतःला हसवायला शिका, स्वतःमध्ये कुठेतरी रमायला शिका. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः रमताल, ज्यावेळेस तुम्ही स्वतःचं आयुष्य स्वतः जगायला चालू करताल, त्यावेळेसच तुम्ही तुमच्या जीवनात कुठंतरी तुम्हाला असं वाटेल की मला आता खूप काही मिळालं आहे. आपल्या जीवनात सगळं काही हरवूनसुद्धा आपल्याला सगळं काही मिळाल्यासारखं वाटेल. फक्त देवावर विश्वास ठेवा, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवावर विश्वास ठेवा आणि पुरेपूर कॉन्फिडन्स मनात ठेवा आणि झिरोपासून तुम्ही सुरुवात करू शकता. बिझनेस करण्यासाठी पैसा लागत नाही, बिझनेस करण्यासाठी बिझनेस करण्यासाठी एक नेटवर्कची गरज पडत नाही. नेटवर्क त्यावेळेस आपण तयार करतो ज्यावेळेस आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असेल. आपण झिरोपासून लाखात जाऊ शकतो. आपल्याजवळ आज रुपये असेल तर आपण रुपयाचे लाख करू शकतो. लाखाचे लाखाचे झिरो करायला पण वेळ लागत नाही मित्रांनो. त्यामुळं तुमच्यात जर कॉन्फिडन्स असेल, तुम्ही तुमचं नेटवर्क पण तयार करू शकता, तुम्ही तुमचं काम पण करू शकता आणि खूप काही करू शकता. तुम्ही जीवनामध्ये खूप काही करू शकता. त्यामुळं जीवन हे जिंदगी जीना इसी का नाम होता है, असं हिंदीचा बोल आहे. लय बोल असे आठवतात मला, वेळेच्या वेळेला आठवतात, ते मी बोलणारच आहे हळूहळू पुढं. पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आता गाडी धुवून झालेली आहे थोडक्यात, थोडीच राहिली अजून धुवायची. पण इतकी माती चढली होती, काय सांगू तुम्हाला, भरपूर माती चढली होती. आणि तुम्हाला खरं सांगते, असं मला लागतं असं मोकळं पाणी, पण आज दीदीची इच्छा होती की पाणी आहे थोड्या एवढ्या पाण्यात आपण गाडी नेऊ. नाही तर मी दरवर्षी अशी गाडी कुठं ना कुठं सारखी धुत राहते. पण मी 2 वर्ष झाले गाडी चालवते, पण माझा कॉन्फिडन्स तुमच्यासमोर कधी आणण्याची मला भगवंतांनी वेळ दिली नाही. आणि आता कुठंतरी मला संधी मिळालेली आहे, तर मी ती संधीचं सोनं 100% करेन आणि ती मी तुमच्यासमोर 100% पुरेपूर आणण्याचा प्रयत्न करेन. समोर कॅमेरा ठेवलेला आहे, बाजूनी ट्रॅक्टर पण येते. आता हा ट्रॅक्टरवाला कॅमेऱ्याला धक्का लावतो का काय ही चिंता पडलेली आहे. ते बघा, मी आता सारखं त्याच्याकडे माझं लक्ष आहे. पण विषय असा आहे की त्याने बिचाऱ्याने साईडला घेतला आहे ट्रॅक्टर, त्यामुळं काळजी होती. मी तिला सारखं सारखं म्हणत होते, कॅमेऱ्याकडे लक्ष दे, नाहीतर कॅमेरा पडून पाण्यामध्ये, <laughs> नाही तर होते लाखाचे 12. <laughs> लाख तर होणार नाही, पण आपलं गरीब गरीब परिस्थितीतून एक तर मोबाईल घेतलेला आहे. तो मोबाईल जर पाण्यात पडला की मग व्हिडिओ बनवायचा शॉर्टच संपला म्हणायचं. कारण खूप गरीब परिस्थितीतून मित्रांनो मी मोबाईल घेतला आहे हो. खरंच काय सांगू तुम्हाला आता, माझी खूप वाईट परिस्थिती असताना सुद्धा मी तो मोबाईल घेतला. एक तर त्या मोबाईलला हप्ते भरून आत्ताशी कुठं त्याचे हप्ते फिटले. तर आता परत आपण मोबाईल घेणारच आहोत, पण आत्ताच नाही घेणार. एक जवळपास एक 7-8 महिन्यांनी बघू, घ्यायचा आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, पण आत्ताच नाही, पैसे आल्यावर बघू. तर मित्रांनो, तुमचा असं सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढं जाऊ शकणार नाही. तुमचा सपोर्ट असेल, तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असेल, माझ्या दीदीसोबत असेल, तर आपण 100% भविष्यात समोरासमोर पण भेटण्याची आपली वेळ येईलच. मी माझ्या अनुभवातून तुम्हाला पण काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर सगळ्यांना शुभ दिवस. आपला दिवस छान जावो, सुखाचा जावो, आनंदात जावो.
आणि भगवंताचरणी एवढीच प्रार्थना की माझ्या मित्रांना, माझ्या भावांना, माझ्या फॅमिलीला, माझ्या इन्स्टा फॅमिलीला, माझ्या फेसबुक फॅमिलीला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना खुश ठेव. आणि महादेवाच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की महादेव तुम्हाला भरभराटी देव आणि तुमच्या कामात यश देव. तुमचं काम सुखात राहो, चांगलं राहो, सगळे अशा आनंदात राहो आणि सगळे माझ्या सपोर्टला पण उभे राहा.
बोलेंगे.
मला तुमच्या सपोर्टशिवाय मी काय करू शकणार नाही. धन्यवाद.